अंमली पदार्थविरोधी लढ्यात अंमली पदार्थांचं संपूर्ण जाळं उद्ध्वस्त करण्यावर तसंच या पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर त्यांना पकडण्यावरती यंत्रणांनी भर द्यावा, केंद्रीय गृहमंत्र्यांचे निर्देश. नीटची फेरपरीक्षा घेण्यासाठी पेपरफुटी हे सुनियोजित आणि व्यापक कारस्थान असल्याचे ठोस पुरावे आवश्यक, सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं मत. पेपरफुटी प्रकरणी पाटण्यातून 4 मेडिकलच्या विद्यार्थ्यांना अटक. गडचिरोली पोलिसांच्या कारवाईत उत्तर गडचिरोलीतून नक्षलवाद्यांच्या 2 सक्रिय दलमचा संपूर्ण सफाया, मोठा शस्त्रसाठा जप्त, पोलीस अधीक्षक निलोत्पल यांची माहिती. भारताच्या सहकार्यानं मॉरिशसमध्ये सुरू केलेल्या परदेशातील पहिल्या जनौषधी केंद्राचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि मॉरिशसच्या पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. जम्मू काश्मीरच्या कुपवाडा भागात पोलीस आणि जवानांची घुसखोर विरोधी मोहीम जारी, 2 दहशतवाद्यांचा खात्मा. योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांच्या याद्या युद्धपातळीवर तयार करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. विशालगड अतिक्रमण प्रकरणी नियमांच्या बाहेर जाऊन कोणावरही अन्याय केला जाणार नाही, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं आश्वासन. श्रीलंका दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघाची घोषणा. रोहित शर्मा एकदिवसीय सामन्यांसाठी तर सूर्यकुमार यादव T20 मालिकेसाठी कर्णधार म्हणून घोषित. उत्तर प्रदेशात छत्तीसगड दिब्रुगड एक्सप्रेसचे डबे घसरून झालेल्या अपघातात 2 जण ठार, 8 जण जखमी, अपघातग्रस्तांना मदत जाहीर. आणि जालना जिल्ह्यात राजूरजवळ विहिरीत चारचाकी पडून झालेल्या अपघातात 7 जण ठार, 5 जखमी. नमस्कार.